शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपल्या पेजवर आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. <clears throat> तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल, ह्या प्लॉटनं जवळपास महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला आहे. श्रीकांत गवळी यांचा हा प्लॉट रामापूर, तालुका कडेगाव, 8 फुटावरील लागण. जवळपास आत्तापर्यंत एक 2-3 हजार शेतकऱ्यांनी ह्या प्लॉटला व्हिजिट केली असेल, व्हिजिट दिली असेल आणि या प्लॉटबाबत माहिती जाणून घेतली असेल. सगळ्या यूट्यूबवरचे प्रसिद्ध यूट्यूबर्स ह्या प्लॉटवर आले, प्रत्येकाने व्हिडिओ केले, पण बरेच जण गन्ना मास्टरचं नाव घ्यायला पण विसरले. <laughs> पण चालायचं, शेतकऱ्यांपर्यंत माहिती जाणं गरजेचं आहे. इरिस्पेक्टिव्ह ऑफ that आपलं नाव त्याच्यामध्ये घेणं न घेणं आता तो त्यांचा प्रश्न आहे. <clears throat> पण आपण म्हणजे श्रीकांत वैयक्तिक बऱ्याच पोस्ट वगैरे टाकत असतात, त्यांच्यात कायम उल्लेख असतो बघा गन्ना मास्टरचा. बऱ्याच लोकांना वाटतं गन्ना मास्टर म्हणजे काय आहे, काय समजतंय, काय लोकांना समजत नाही. गन्ना मास्टर हे एक ऊसवाढीचं तंत्रज्ञान आहे की ज्याच्यामध्ये ऊसाच्या लागवडीपासून ऊसाच्या काढणीपर्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगतो आणि त्या गोष्टी जर केल्या तर ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने यायला नक्कीच मदत होत्या. आज आपल्यासोबत <clears throat> श्रीकांत आहेत, त्यांची सक्सेस स्टोरी पण आपण आपल्या पेजवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकले, तुम्ही पाहिली असेल की त्यांच्या फॅमिलीमध्ये आई वडील असतील त्यांचे, त्यांची मिसेस असेल, लहान मुलगा असेल, सगळी शेतीला वाहून घेतलेली आहेत. म्हणजे सगळे वैयक्तिक. आता पाचट काढायचं काम त्यांच्या मिसेसनं त्यांनी केलं, म्हणजे कोण कमीपणा शेतातलं काम करायला मानत नाही, तर घरगुती काम करून एक चांगला प्लॉट श्रीकांत यांनी डेव्हलप केला आहे, <clears throat> त्याबद्दल प्रथमतः त्यांचं अभिनंदन. दुसरी गोष्ट, या वर्षीचं श्रीकांत यांचं उत्पादन ऊसाचं एकरी 140 टनाचं एकरी निघालं आहे, 7 फुटावरील लागण होती. तुम्ही जर बघितलं, ह्या प्लॉटची लागण 9 जुलै आहे. 4 फूट सऱ्या पाडून एक सरी गॅप करून आपण ह्याच्यामध्ये लागवड केलेली जी सरी गॅप आहे त्याच्यामध्ये ताक टाकलेला, म्हणजे आत्ता 2 सरीतलं अंतर किंवा 2 ओळीतलं अंतर इथं 8 फूट आहे आणि 2 रोपातलं अंतर 1.25 फूट ठेवलेलं. आत्ता 10 फुटामध्ये बघितलं तर जवळपास 65-70 ऊसाची संख्या आहे आणि प्रत्येक गड्ड्यामध्ये 1 2 1 2 1 2 आता कोंबऱ्या निघायला चालू झाल्यात. म्हणजे आपली जी अपेक्षित संख्या आहे 38,000 ते 40,000च्या या दरम्यान बरोबर ऊसाची संख्या <clears throat> ह्याच्यामध्ये तुम्हाला बसणार आहे. ह्या प्लॉटला आपल्या रोपवाटिकेतनं रोपं आपण दिलेली, गन्ना मास्टर रोपवाटिकेतनं. ह्या प्लॉटमध्ये आम्ही एक प्रयोग केला होता की चौकोनी ट्रेमधली रोपं वापरलेली. चौकोनी ट्रेमधल्या रोपांचा पण चांगला फायदा यावर्षी जाणवला. आपण आपल्या रोपवाटिकेच्या माध्यमातून ऑन डिमांड, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना गरज आहे, ज्यांना वाटते की आपल्याला चौकोनी रोपं पाहिजेत, तशी रोपं आपण ह्या वेळेपासून प्रोव्हाइड करणार आहोत. चौकोनीची रोपं ज्यांना हव्यात. आज जर ऊसाचं वय बघितलं तर जवळपास कांड्या जर मोजल्या ऊसाच्या तर जवळपास 11, 12, 13 ऊसाच्या कांड्या आहेत. आणि कांडीतलं अंतर म्हणला तर एक वितीच्या पुढं कांडीतलं अंतर आहे, म्हणजे 6 इंच ते 8 इंच जवळपास कांडीतलं अंतर आहे. पानं जर बघितली तर जवळपास 4 बोटं बसतील अशी पानं आहेत. तर <clears throat> अशा पद्धतीनं ऊसाचं नियोजन श्रीकांत यांनी चांगल्या पद्धतीने केलं आहे. थोडक्यात श्रीकांत यांच्याकडनं आपण माहिती बघणार आहे, घेणार आहे की बरेच त्यांचे व्हिडिओ आपण केलेत, त्यांनी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आत्ताच्या या 1-2 महिन्यामध्ये काय झालेले बदल आणि संख्येचं नियोजन कशा पद्धतीने याबाबत आपण श्रीकांत यांच्याकडून विशेष माहिती घेऊ. श्रीकांत नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं आपण एक 1.5-2 महिन्यापूर्वी या प्लॉटमधला व्हिडिओ केलेला, त्यावेळेला पाचट, हा चर्चासत्राच्या आधी पाचट एकदा काढलेलं त्यावेळेला मला वाटतंय.
होय, आपल्या चर्चासत्राचे. हो, बोर्ड पाहिलं काढलं काढलं.
आता दुसऱ्यांदा पाचट आपण एकदा काढून घेतले. आता नेमकं काय बदल जाणवतोय आणि 7 फूट 6 फूट ह्याच्यापेक्षा या 8 फुटामध्ये ऊसाची जाडी वगैरे कशी जाणवते तुम्हाला, काय नेमका फरक?
8 फुटात ऊसाची जाडी भरपूर आहे, तशी 7 फुटातल्यापेक्षा पण चांगली आहे आणि 7 फुटापेक्षा 8 फुटात वॉटरशूट चांगलं निघते.
बरोबर, ओके. आता तुम्ही मगाशी मला सांगितलं की खतांचं नियोजन मला वाटतं की आपण सगळं ड्रिपमधनं केलं पाहिजे असं तुम्ही बोलत बोलत बोलला, तर त्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय फरक जाणवला या वर्षी?
फास्ट. होय, केलं पाहिजे.
आता खोडव्याला तुम्ही मगाशी मला सांगितलं हा ड्रिपनं खतं म्हणजे
ड्रिपनं खतं सोडल्यानं काय फायदा होतोय, तणाला लागतच नाही.
बरोबर पाहिजे ते पिकाला.
जे डायरेक्ट पिकाला आज सोडलं की उद्या त्याचं काम लगेच चालू होतं, उद्याच्यालाच फरक दाखवतो.
बरोबर बरोबर
तसं टाकलेल्या खतांचा एवढा हे दाखवत नाही.
येत नाही. आतापर्यंत या प्लॉटचं एक थोडक्यात नियोजन सांगा, म्हणजे रोप लागवडीपासून कसे 4 फुटाच्या सऱ्या पाडल्यापासून काय काय केलं, एक थोडक्यात 1-2 मिनिटात.
पहिल्यांदा 4 फुटाच्या सऱ्या पाडल्या होत्या, त्याच्यानंतर एकाड एक सरीत ढेलच्या टाकला होता आपण.
हम्म हम्म
त्याच्यानंतर रोपं लावली.
हम्म
रोपं लावल्यानंतर जवळ आळवणी किटच्या घातल्या 2, एक 5व्या दिवशी, एक 15व्या दिवशी.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर जेटा 39व्या दिवशी मोडला होता याचा.
हम्म
त्याच्यानंतर बाळभरणी बैलानं 60-65व्या दिवशी केलती आणि पॉवर टेलरनं 90व्या दिवशी बाळभरणी केली आणि मोठी भरणी 110 दिवसांनी केली.
ओके. म्हणजे भरणी करताना मग त्या बाजूने एकदा पॉवर टिलर चालवला, ह्या बाजूने एकदा पॉवर टिलर चालवला, नंतर मधनं चालवलाच नाही, म्हणजे दोन्ही बाजूने फक्त पॉवर टिलर चालू.
हां, दोन्ही बाजूने एकदा. मधनं नाही चालवलं, नाही चालवलं, दोन्ही बाजूनच.
बरं बरं, मग आता मला सांगा, हा बेड जो तयार झालाय ऊसापासनं तर तो जवळपास किती, एक 1.5 फुटाच तयार झालाय?
काटेचं अंतर घेऊन आहे बरोबर 1.5 फूट. हां, 1.5 फूट आहे, 1.5 फुटाचा.
1.5 फूट आहे जवळपास.
होय होय.
हे 1.5 फूट बेड असण्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या. आता ह्याला लॅटरल जर बघितली तर डबल लॅटरल आहे मित्रांनो, आणि जर 1.5 फूट बेड ह्या बाजूला असेल आणि त्या बाजूला जर 1.5 फूट असेल, ऊसाची मुळी सगळ्यात जास्त कुठं वाढत्या? भोंड्यामध्ये ऊसाच्या. आणि 1.5 फूट इकडं 1.5 फूट तिकडं जर असेल, ही खतं जे आपण ड्रिपमधनं देतोय, पाणी जे ड्रिपमधनं देतोय ते बरोबर ऊसाच्या मुळीलाच फक्त लागतंय. इथं काय पाणी वगैरे लागतंय का काय नाही, मग ऊसाच्या मुळ्या जरी तिथंपर्यंत पोचत असल्या पाण्यामुळं, पण खतं आपण जे देणार आहे ते इथं मुळाच्या सानिध्यातच जातात. इकडं 1.5 फूट तिकडं 1.5 फूट, म्हणजे जवळपास 3 फुटाचा बेड तयार झाला आणि त्याच्यामध्ये ऊसाची लागवड. मग ह्याच्यामुळं खतं शोषण चांगल्या पद्धतीने घेतली जातात, पाण्याची बचत बघा. आता फक्त या 3 फुटातच समजा चालू आहे.
होय ना,
बाकी मध्ये आधी पाणी पाटानं शक्य झालं तर नाही, तर पाटानं पाणी नाही, पाटानं दिलेलंच नाही.
पाणी नाहीच 99% पाटा नाहीच.
बरोबर. मग तुम्ही बघा ऊसाचं पोषण कशा पद्धतीने होते. तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल ऊसाची जाडी वगैरे तुम्ही बघू शकताय, पेऱ्यातली लांबी वगैरे तुम्ही पाहिजे कशी कशी आहे तुम्ही बघू शकताय. एकसारखं दिसेल, कुठला ऊस बारका आहे कुठला ऊस मोठा आहे हे तुम्हाला गोष्टी ह्याच्यामध्ये दिसणार नाही. 8 फुटाच्या सरीमध्ये मित्रांनो ह्या गोष्टी चांगल्या आपल्याला करता येतात. की एक गोष्ट लक्षात ठेवा, सरीतलं अंतर जेवढं जास्त तेवढं ऊसाची जाडी तुम्हाला चांगल्या पद्धतीने यायला मदत होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या सरीतलं अंतर तुम्ही जर बघितलं तर 8 फूट आहे, ऊसाची जाडी कशा पद्धतीने आल्या बघा, ऊसाची संख्या नियोजन कशा पद्धतीने होते बघा. श्रीकांत, मागच्याला आपण बोललेलो तसं संख्या नियोजनाचं गणित 7 फुटात 8 फुटात शेतकरी चुकतोय.
चुकतोय.
नेमकं काय तुम्हाला मागच्या आणि ह्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये फरक जाणवला थोडक्यात सांगा.
संख्या नियोजन ह्याला ह्याच्यात आता जवळजवळ 10 फुटात 65-70 ऊस बसते ती, मग एक 10 ऊस कमी पडते ती, ते कमी पडलं तर वॉटरशूटमध्ये निघून जाते.
बरोबर, कमी पडतात. बर, हां,
आणि जरी कमी पडलं तरी हा ह्या ऊसाचं वजन वाढते.
मग 1.25 फुटावर लागण केलेली चांगली का मग 1 फुटापर्यंत?
नाही, 1 फुटाच घ्याच.
1 फुटावर म्हणजे 8 फूट जर लागवड असेल ह्या वर्षीचा ह्या 8 फुट असू द्या, बरोबर.
7 फूट असू द्या नाही तर 8 असू द्या, 1 फुटाचं रोपटं पाहिजे.
म्हणजे ह्या वर्षीच्या आपल्या अनुभवातनं श्रीकांत सांगत आहेत की 8 फुटावर जर तुम्ही लागवड करणार असाल तर 1 फुटावरच एक रोप आपण लावलं पाहिजे, तर मग त्यातनं फुटव्यांची संख्या वगैरे आपण योग्य पद्धतीनं मेंटेन ठेवू शकतो. आता जमीन पूर्ण हलकी आहे श्रीकांत, ही पाण्याचं नियोजन कशा पद्धतीनं करताय?
होय. पाणी ह्याला 3 दिवसातनं 4 तास पाणी असते.
3 दिवसातनं 4 तास आणि परत 3 दिवस गॅप, परत 4 तास, म्हणजे 3 दिवसात आठवड्यातनं 2 वेळा, म्हणजे 4 आणि 4 8 तास.
4 तास परत 4 तास, आठवड्यातनं 2 वेळा, 4-4 तास. हो,
बघा मित्रांनो, कोण म्हणते उसाला जास्त पाणी लागतंय? आठवड्यातनं 8 दिवसातनं फक्त 8 तास पाणी, म्हणजे दिवसाला 1 तास पाणी चालवल्यासारखं आहे.
8 तास पाणी
8 तास जर फक्त पाणी चालवून एवढ्या चांगल्या पद्धतीने ऊस येत असेल तर मग कशानं पाटाला पाणी तर द्यावं लागतंय. आणि ऊसाला पाणी जास्त लागतंय ही जी ओरड आहे किंवा मराठवाड्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ऊसाला पाणी जास्त लागतंय, हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे इथं की ऊसाला पाणी लागत नाही जास्त, फक्त ऊसाला पाणी देण्याची पद्धत आपल्याला बदलावी लागते.
बदलायला
ह्या पद्धतीने नियोजन करा. आता श्रीकांत, ऊसाचं वय जवळपास जुलै म्हणजे एक 7.5 महिने ऊसाचं वय झालंय.
7.5 महिने झाले.
<clears throat> आता ह्याला फवारण्या मास्टर केनच्या किती झाल्यात?
मास्टर केनच्या काय ध्यानात नाही एवढे झाले ते.
<laughs> बरं, एक 3-4
टोटल सगळ्या फवारण्या 15-16 फवारण्या झाल्या पहिल्यापासून झाले.
15-16 फवारण्या याच्यामध्ये झाल्यात पहिल्यापासून, बरोबर. आता मास्टर केनची फवारणी अजून जरी घ्यायची म्हटलं तरी शक्य आहे, काय अडचण नाही.
येते येते
मास्टर केनच्या आपण अजून फवारणी गन्ना मास्टर तर्फे एक नवीन फॉर्म्युलेशन मार्केटमध्ये आपण पुढच्या वर्षी आणतोय, तर ते नवीन फॉर्म्युलेशनच्या आपण ट्रायल सध्या चालू आहेत, त्याही आता या श्रीकांतच्या प्लॉटवर आपण ट्रायल सध्या घेणार आहोत. 1-2 दिवसामध्ये इथंही ती ट्रायल घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण कसे काय रिझल्ट दिसतात तर ते आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. आता पुढचं नियोजन श्रीकांत काय असणार आहे? ऊस पडण्याची भीती आहे, उंदीर लागण्याची भीती आहे, काय कसं आहे?
पडणार उंदर आहे ती, पण काय एवढं हे होत नाही.
बर बर
त्यासनी लयच औषध घालायला गेलं की लयच दुसरीकडे हे करते ती, त्याच्यापेक्षा हाय तिथं आपलं एका दोन ठिकाणी उकरलं आणि गप बसल.
<laughs> बर बर बर. मग आता काय नियोजन असणार आहे ह्याचं इथनं पुढं?
त्याच्यापेक्षा आता काय ड्रिपचे खतच की.
ड्रिपचं खतं फक्त नियोजन.
आणि एखादा स्प्रे दोन द्यायला आलं तर द्याच.
बर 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 बरोबर. म्हणजे एका दुसरा स्प्रे आणि ड्रिपच्या खतांचं नियोजन आपण ह्या प्लॉटमध्ये करणार. मित्रांनो, हे पाचट जे मध्ये पडतंय ते बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं लवकर कुजलं पाहिजे. ह्याच्यासाठी बरेच शेतकरी विचारत असतात की हे पाचट लवकर, हे कशाला लवकर कुजवायचं मला सांगा. कारखान्याला ऊस कधी जाणार आहे? पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरला. तो 10 महिने, 10 महिन्यात या पाचटाचा भोगा होऊन जातोय, अजून पाऊस पडणार आहे याच्यावर.
10 महिन्याचा
आणि हे पाचट आत्ता टाकलंय, हे सगळं आच्छादन आहे मातीवर. इथनं तणकाट कुठे उठलंय का? पाण्याचं बाष्पीभवन किती कमी प्रमाणात होणार आहे.
वल बघाय
ओल खाली जर बघितले तर तुम्ही इथं बघितले तर बघा ह्याच्यामध्ये असा माती कशी लागते, एवढी ओल मेंटेन करून ठेवली. आणि पाणी किती तास चालू आहे? 8 तास. म्हणून पाचट लवकर कुजायच्या काही नादाला लागू नका. <clears throat> आहे असं पाचट शेतामध्ये ठेवलं तरी चालतंय, त्याच्या सोयीनं ते जवा कुजल तवा कुजल, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं. तर गन्ना मास्टरचा हा आपला एक नवीन टार्गेट प्लॉट आहे म्हणा किंवा एक नवीन ड्रीम प्लॉट आहे. 8 फुटाचा प्रयोग मागच्या वर्षी आपण केलेला, त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात आपल्याला यशही मिळालं. पण ह्या वर्षी पूर्ण तयारीनं आपण उतरलोय श्रीकांत यांच्या शेतामध्ये. आणि <clears throat> वैयक्तिक आम्ही सांगतो, आम्ही नुसत्या 4 गोष्टी श्रीकांतला नक्की सांगत असू, पण त्यांचं शेतीवरचं लक्ष अफलातून आहे. म्हणजे सांगणं आणि करणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतोय. पण सांगितल्यावर करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि तो जर शेतकरी करत असेल तर ते रिझल्ट इथं तुम्हाला दिसतात. तर श्रीकांतचं वैयक्तिक कष्ट पण ह्या प्लॉटसाठी त्यांच्या फॅमिलीचं खूप आहे. आपलं गन्ना मास्टरचं जरी ते तंत्रज्ञान वापरत असले तरी त्यांचं पण वैयक्तिक कष्ट ह्याच्यामागे वेळच्या वेळी गोष्टी करणं, शेतात आलेले बदल, रोप लागवडीपासून मग एकदम परफेक्ट नियोजन, माती लावणे, या सगळ्या गोष्टी केल्यात. तर आपल्याला जर हा प्लॉट बघायचा असेल तर रामापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली इथं हा प्लॉट आहे. जरूर बघायला या. <clears throat> श्रीकांत यांचा नंबर तुम्हाला इथं देतोय, वाटलंच तर त्यांना फोन करून या. फक्त सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच फोन करत जावा. ऐन वेळेला वगैरे रात्री अपरात्री फोन करत जाऊ नका. अशा वेळेला फोन करून फक्त त्यांची वेळ घेऊन तुम्ही प्लॉट जर बघायला आला तर नक्की तुम्हाला प्लॉट इथं हा 8 फुटातला पाहायला मिळेल. एकदम सुंदर डोळ्याचा पारणं फेडणारा, म्हणजे आत्तापर्यंत तयार केलेल्या सगळ्यात प्लॉटमधला चांगला प्लॉट आमचा आत्तापर्यंत असेल तर हा प्लॉट आपल्याला तुम्हाला बघायला मिळेल 8 फुटातला. जरूर या. गन्ना मास्टर तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने होतात. महाराष्ट्रात कितीतरी शेतकरी ह्या गन्ना मास्टरच्या <clears throat> तंत्रज्ञानाचा वापर करून चांगल्या पद्धतीने शेती करत आहेत. श्रीकांत, म्हणजे what is next, पुढचं काय नियोजन आहे? आता हे तर 8 फुटातलं झालं, काय करायचं पुढच्या वर्षी?
पुढचं आता बघूया ह्या वेळ
काय जर डोक्यात असेल नवीन?
डोक्यात ज्यावेळी सरी सोडाय रानात जाईल त्यावेळी डोक्यात येत
<laughs> बरोबर, मी 8 फुटाच्या पुढे जायचं का नाही?
जाय जाय 200 टनावर जाय जाय.
<laughs> हे स्पिरिट आहे. 200 टनावर जायचं आहे शेतकऱ्याला, मग त्यासाठी काय करायला लागणार? मग 8 फुटाचं 9 फुटावर जायला लागू द्या, नाही तर 8 फुटामध्येच अजून संख्या नियोजन चांगल्या पद्धतीने करायला लागू द्या. तर ते आपण नक्कीच ह्या पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये नक्की करू. श्रीकांत यांना धन्यवाद की चांगल्या पद्धतीने असा प्लॉट उभा केला आहे. आणि नक्कीच आपण हा प्लॉट मी दिलेल्या ॲड्रेसवर पाहायला येऊ शकताय. आपल्या गन्ना मास्टरचं किट रिकवर जर लागत असेल तर इथं स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्याच्यावर संपर्क साधा किंवा आपली वेबसाईट आहे www.gannamaster.com, त्याच्यावर तुम्ही ऑनलाईन देखील हे खरेदी करू शकताय. आता आपलं 17 मार्च रोजी आपण ट्रेनिंग ठेवले, त्या ट्रेनिंगला देखील या. <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी ट्रेनिंगमध्ये आत्ता ज्या इथं सांगितल्या प्लॉटमधल्या त्या तुम्हाला जरूर शिकायला मिळतील. त्याचसोबत आपल्या रोपवाटिकेमध्ये आडसाली रोपांच्यासाठी बुकिंग चालू आहे. 1 जुलै ते 15 जुलैचं बुकिंग फुल आहे, त्या रोपमध्ये रोपं उपलब्ध नाहीत. आपल्याला रोपांचं बुकिंग पाहिजे असेल तर 15 जून ते 25 जूनच्या दरम्यानचं उपलब्ध आहे आणि 15 जुलैनंतर मग 30 जुलैपर्यंतचं बुकिंग आणि तिथनं पुढचं बुकिंग उपलब्ध आहे. तर जरूर आपण नंबर दिला आहे त्याच्यावर बुकिंग करून आपलं रोपं आरक्षित करू शकता. धन्यवाद.